हाय हाय जितेंद्र आव्हाड हाय हाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
भारत देशाचा काळा दिवस आहे. आमदार जितेंद्र आव्हाडांनी बाबासाहेबांच्या फोटोचा जो अपमान केला, बाबासाहेबांच्या विचारांचं दहन केलं, अशा नालायक आमदाराला ताबडतोब माननीय शरद पवार साहेबांनी पक्षातून काढून टाकायला पाहिजे. ज्या दलितांच्या विषयावर नेहमी जितेंद्र आव्हाड बोलत असतात, पण आज हे कळलं की हा दलितांचा कैवारी नाही, तर हा दलितांचा विरोधक आहे. आज मनुस्मृतीचं दहन करण्यासाठी म्हणून त्यांनी आंदोलन केलं, पण ते मनुस्मृती दहन करण्याच्या पहिले त्यांनी माननीय परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा आपला फोटोचं विचाराचं दहन त्यांनी केलेलं आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहराकडून आम्ही जितेंद्र आव्हाडचं निषेध करून राहिलो आहे. ज्या जितेंद्र आव्हाडने असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची सुपारी घेतली, म्हणूनच आम्ही शरद पवार साहेबांना आवाहन करतो की तुम्ही पुरोगामी या महाराष्ट्राचं जे विचार प्रत्येक ठिकाणी बस रुजवता, त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या जितेंद्र आव्हाडांनी जे कृत्य कर्मकृत्य केलं की बाबासाहेब आंबेडकर.